सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
छोट्या भावाच्या मदतीला मोठा भाऊ धावून यावा याच पद्धतीने स्वर्गीय शरद जोशींची शेतकरी संघटना रविकांत तुपकर यांच्यासाठी धावून आली आहे. आम्ही एकाच विद्यापीठातून घडलो आहोत. शेतकऱ्यांचे कल्याण हे आमचे एकच ध्येय आहे. त्यामुळे आम्ही रविकांत तुपकर यांना जाहीर पाठिंबा देत आहोत, अशी घोषणा शेतकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष ललित बहाळे यांनी केली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
अ, बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये रविकांत तुपकर यांना शेतकरी संघटना सक्रिय पाठिंबा म, ॲक्- देते आहे आणि अ, त्यांचे सगळे कार्यकर्ते त्यांचं जोमाने काम करतील.
तुम्ही काही अटी शर्ती टाकल्या?
जे काही अ, त्यांनी शरद जोशींच्या विचारावर अ, ते चालणार आहेत, त्याच्यामुळे अटी शर्ती टाकण्याचा काही प्रश्न नाही. पण एक सामंजस्य करार आमच्यामध्ये झाला आहे आणि तो अ, शरद जोशीच्या विचाराला प्रतिबिंबित करतो.
ते स्वाभिमानीचं काम त्यांनी बंद केलं का?
ते त्यांना विचारायला लागेल तुम्हाला, मला विचारून काय करणार? <laughs> तर बिल्ला आहे त्यांना स्वाभिमान.
असाच पाठिंबा आपण असाच पाठिंबा आपण राजू शेट्टी यांना पण देणार आहोत.
त्यांनी सामंजस्य करार केला ते करू.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं मी स्वतंत्रपणानं निवडणुकीला सामोरं जातो आहे. जनतेचा प्रचंड पाठिंबा त्या ठिकाणी मिळतो आहे आणि ही निवडणूक जनता विरुद्ध नेते म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार आहे. एका बाजूला दारू मटण ढाब्यावर पार्ट्या देणारे नेते आणि दुसऱ्या बाजूला चटणी भाकर खाऊन आम्ही लढणारे साधे कार्यकर्ते अशी निवडणूक होणार आहे. विजय हा सामान्य माणसाचा होणार आहे. आज स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या विचारानं ही चळवळ पुढे नेण्याचा एक विचार या ठिकाणी मांडला गेला आणि शेतकरी संघटनेनं मला या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये पाठिंबा दिला, त्याबद्दल मी शेतकरी संघटनेच्या राज्य पातळीवर आणि बुलढाणा जिल्ह्यातील सगळ्या नेत्यांचे मनापासून आभार मानतो. शेतकरी संघटनेची ताकद माझ्या पाठीशी उभं राहिल्यामुळे विजयाचा मार्ग माझा सुकर झालेला आहे, त्याबद्दल मी शेतकरी संघटनेचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
त्यांनी तुमच्याशी जो करार केला तर तुम्ही त्यांची विचारधारा मान्य केली.
तो करार नाही, कॉमन मिनिमम प्रोग्रामवरचं हा आमच्या दोघांचं एकमत आहे. स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी जे काही विचार मांडले त्या विचाराला अभिप्रेत होऊन तुम्ही चळवळीचं काम पुढे न्या अशा काही गोष्टी त्यांनी ठेवल्या आणि कॉमन मिनिमम प्रोग्रामवर पुढे जाण्याचा असा निर्णय त्या ठिकाणी झाला. त्याला काही सामंजस्य करार म्हणत नाही, त्याला कॉमन मिनिमम प्रोग्रामवर झालेलं एकमत म्हणतात.
त्यांची विचारधारा आणि स्वाभिमानीची विचारधारा एक दुसऱ्याच्या विरोधात.
हा विचारधारा काय आमच्या सगळी विचारधारा स्वर्गीय शरद जोशींचीच आहे. आमची शेतकरी चळवळीची एकच विचारधारा आहे.
शेतकऱ्यांचं कल्याण करणं ही आमची विचारधारा आहे.
काल मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये खासदारांनी तुमच्यावर गंभीर आरोप केले, काय सांगाल?
तुम्हाला गारोळी.
खासदार प्रतापराव जाधवांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. सगळे नेते एका बाजूला आणि आम्ही गावगाड्यातले सामान्य माणसं एका बाजूला. विजय आमचा आहे. रविकांत तुपकरचं जर काही खरं नाही तर तुम्ही दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं माझ्यावर भाषण करता, याचा अर्थ तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना बुलढाणा जिल्ह्यात तळ ठोकून राहावं लागतं, याच्यातच आमचा विजय आहे. आणि मला जर ते गारुडी म्हणत असतील तर खरे गारुडी कोण आहे? प्रतापराव जाधव हे महागारुडी आहेत आणि बुलढाणा जिल्ह्यातला जनतेला पंधरा वर्ष त्यांनी विकासाची स्वप्न दाखवून जनतेला झुलवलेलं आहे. मी हे आणतो, मी ते करतो, अमुक करतो, ढमुक करतो, अशा पद्धतीनं महागारुडीपणा त्यांनी केलेला आहे प्रतापराव जाधवांना. हा पंधरा वर्षामध्ये त्यांनी काय दिवे लावले तुम्हाला माहिती आहे. तुमचीच तुमाकू तुमचीच तंबाखू, तुमचाच चुना आणि मला फुकटात निवडून आणा, याच्या पलीकडे त्यांनी काय केलं नाही. मी आजच्या संध्याकाळच्या सभेत त्यांना सविस्तर उत्तर देणार.
ते ते तुम्हाला गावठी म्हणतात, तुम्ही त्यांना गावठी म्हणता, मग साप कोण आहे?
हे बघा, बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेला माहित आहे प्रतापराव जाधवांनी काय केलं पंधरा वर्षामध्ये. अरे माझ्यावर टीका करायला मी का आमदार खासदार आहे का? मी का मंत्री आहे का? मी साधा चळवळीतला कार्यकर्ता आहे. तुम्ही पंधरा वर्ष सत्ता भोगली, रविकांत तुपकरांवर घाणेरडे आरोप करण्यापेक्षा पंधरा वर्षात तुम्ही जनतेसाठी काय केलं याचं उत्तर जनतेला द्या. सविस्तर मी आजच्या संध्याकाळच्या सभेत बोलणार आहे.